नमस्कार मित्रांनो, खूप साऱ्या लोकांचे क्वेश्चन येत आहेत, कॉल येत आहेत, कमेंटमध्ये पण खूप सारे लोक एकच क्वेश्चन विचारत आहेत की सर माझा फॉर्म जो आहे रिजेक्ट झाला आहे, डिसअप्रूव्हल झाला आहे, तर अप्रूव्हल करण्याचा माझ्यापाशी कोणताही ऑप्शन येत नाही, एडिट करण्याचा मतलब एडिट करण्याचा कोणताही ऑप्शन येत नाही, तर माझा फॉर्म मी कसा एडिट करू, काय मला पुन्हा फॉर्म भरता येईल का? तर ह्या विषयावर मी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती देणार आहे. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रोज आपले लाईव्ह सेक्शन सकाळी 9 वाजता होत असतात, त्यासाठी लाईव्ह आपण महाराष्ट्रातला आपला पहिला चॅनल आहे जो लाईव्ह आपल्या प्रश्नांची आपल्याला उत्तरे देत असतो. तर चॅनलला जोडा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आपण जेव्हाही लाईव्ह येऊ तेव्हा आपल्याला नोटिफिकेशन मिळून जाईल. लाईव्हमध्ये जे आपले ऑनलाईन विषयी प्रश्न असतील, ह्या योजनेबद्दलच नाही दुसरं कोणतेही जरी ऑनलाईन प्रश्न असतील तर आपण ते लाईव्हमध्ये घेतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही एडिटचं ऑप्शन येत नसेल तर तुमचा एकट्याचा हा प्रॉब्लेम नाही, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. खूप सारे लोक एडिटचं ऑप्शन येत नाही, आपला फॉर्म तर रिजेक्ट झाला आहे, आपला फॉर्म तर डिसअप्रूव्हल झाला आहे, पण रिजेक्ट ऑप्शन येत नाही, तर खूप घाबरून जात आहे. तर घाबरण्याचे अजिबात कारण नाही आहे. हा प्रॉब्लेम तुम्हाला एकट्याला येत नाही, सर्वांना ज्यांनी ज्यांनी ॲपमधून फॉर्म भरला आहे त्यांना सर्वांना हा प्रॉब्लेम येत आहे. तर आता सध्या ॲपमध्ये फॉर्म भरणे पूर्णपणे बंद आहे, तर ॲप अपडेट केलेलं नाही त्यांनी. जोपर्यंत ॲप अपडेट होत नाही तोपर्यंत तुमचा एडिटचं ऑप्शन अवेलेबल होणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला काही दिवस वाट पाहावीच लागेल, त्यानंतर तुम्हाला जेव्हाही हा ॲप अपडेट होईल, अपडेट झाल्यानंतर तुम्ही अपडेट डाउनलोड कराल तेव्हा तुम्हाला एडिटचं ऑप्शन तेथे पाहायला भेटेल. जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, काही कारणाने रिजेक्ट झाला असेल, ते कारण काय आहे ते पहिल्यांदा व्यवस्थित वाचा, जाणून घ्या, ते कारण ते डॉक्युमेंट तयार ठेवा. तुमचं काही दिवसातच 1-2 दिवसाच्या आत एडिटचं ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल, त्यानंतर तुमचा फॉर्म एडिट करा. खूप लोकांचे असे क्वेश्चन येत आहेत की जर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर आम्ही पोर्टलवरून फॉर्म भरू का? तर पोर्टलवरून फॉर्म भरूच शकत नाही तुम्ही, कारण तुमचा फॉर्म आधारवरून पहिला भरला गेलेला आहे. तुम्ही पोर्टलवरून फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत असाल तर ते तुम्हाला तिथे दाखवण्यात येईल की तुमचा फॉर्म ऑलरेडी जो आहे जमा केलेला आहे, तर असे प्रकारे तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकत नाही. खूप लोकांचे क्वेश्चन होते, तर आले असेल तुम्हाला रिजेक्शन आले असेल, डिसअप्रुव्हल असेल, काय करण्यात आले असेल तरी थोडा वेळ दिवस वेट करा, तुम्हाला त्या ठिकाणी एडिटचं ऑप्शन अवेलेबल होऊन जाईल. जेव्हाही हा ॲप अपडेट होईल तेव्हा तुम्हाला तिथे एडिटचं ऑप्शन येऊन जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.